जेव्हा तुम्ही जीवनाकडे सगळे इतकं कुतूहलतेने पाहता आणि हे पाहता, तर अ, तुम्हाला असं वाटतं काही राहून गेलेलं आहे?
बऱ्याच गोष्टी राहून गेलेल्या आहेत. म्हणजे मला मला मी बऱ्यापैकी गायक होऊ शकलो असतो, पण तेच लोकांच्या नशिबाने मी गात नाही आता.
अरे वाह! <laughs> नाही, नाही.
<laughs> पण अनेक गोष्टी राहून, म्हणजे अनेक गोष्टी आपण कराव्याशा वाटतात मला.
<laughs>
म्हणजे गाणं एक फार मला महत्त्वाचं वाटतं.
बरं.
म्हणजे मला विनोदाने म्हणतो, तुम्ही काय केलं आयुष्यामध्ये, म्हणजे पंचायत पुस्तकं लिहिली, कंपन्या मोठ्या चालवल्या, ते सगळं ठीक आहे की अनेक संस्थांना मी हे करत असतो, पण त्यापेक्षा महत्त्वाचं मी गाणं आणि खाणं हे मनसोक्त केलं, हे मात्र खरं.
हो. मग खाण्यामध्ये स्वतः बनव बनवता की इतरांनी बनवलेलं पण?
नाही, माझा एकदा मागे मृणाल कुलकर्णीने इंटरव्ह्यू घेतला होता, त्यात मला विचारलं होतं की तुम्हाला कुठला पदार्थ येतो.
बरं. हां.
त्यावेळी मी म्हटलं होतं की मी ऑस्ट्रेलियात होतो त्यावेळी थाई करी शिकलो होतो, पण मी उपमा चांगला करतो, म्हणजे माझ्यानंतर कालिदास किंवा कालिदासानंतर मी, म्हणजे असं.
बरं.
आणि सगळे लोक हसले होते. मग म्हटलं पण मी उपमा, मला कोणी सांगितलं की तुम्ही आमच्या घरी येऊन उपमा करा, तर आठव्या मजल्याच्या वरती कोणी राहत असेल तर त्यांच्या घरी जाऊन मी उपमा करत नाही, कारण तो उपमा खाल्ल्यानंतर आता आयुष्यात काय बघायचं शिल्लक आहे म्हणून कोणी उडी मारली तर त्या जीवित हानीला मी जबाबदार नाही. पहिल्या दुसऱ्या मजल्यावर ठीक आहे, एखादा पाय मोडेल वगैरे.
अरे इतका इतका विश्वास आहे तुम्हाला तुमच्या उपम्यावरती.
मग त्यांनी मग <laughs> मग तिने विचारलं की तुम्हाला कुठले पदार्थ आवडतात, त्यामुळे मी कॅमेऱ्याकडे बघून सांगितलं, आत्ताच सांगतोय तसं, मला अनेक आमंत्रण आहेत, म्हणजे अमेरिकेपासून लंडन कुठे समुद्राकाठी वगैरे, तुम्ही आमच्याकडे येऊन लिहा, आम्ही सगळ्यांना सांगू अभिमानाने तुम्ही हे लिहिलं वगैरे.
<chuckles> बरं. हां, हां. हां. बरं, बरं.
म्हणलं मी चार नियम करेन राष्ट्रपती झालो तर.
हां.
एक म्हणजे आता थोडे बदललेत, एक म्हणजे कारल्याची भाजी केली तर फाशीची शिक्षा, नंतर शेपूची भाजी केली तर जन्मठेप, नंतर भेंड्याची पात ते बुळबुळीत भाजी केली तर मागणं दोन चापट्या मारून सोडून देण्याचे, फार मोठा गुन्हा नाही, सुधारण्याची शक्यता आहे.
हां. बरं.
आणि चौथा म्हटलं आंबाडीची भाजी केली, लसणीची फोडणी दिलेली किंवा ताकातली दाणे घालून पा पातळ भाजी केली किंवा वांग्याची काळा रस्सा घालून भाजी केली किंवा जळगावचं भ भरीत केलं, असे एक पाच सहा भाज्या सांगितल्या.
हां.
आणि ते मला न सांगता एकट्याने करून खाल्लं तरी पोलीस येऊन पकडले.
<laughs>
मला वीस तीस फोन आले लगेच की आमच्याकडे या, मला काही पोलीस पकडणार नाही. तर असं आहे.
नाही, पण आता याच्यावर विषय आला तर वांग्याची काळ्या रश्श्यातली भाजी चांगली की हिरवा ठेच्याची भाजी चांगली?
दोन्ही आवडतात मला. पण आता एक गमत म्हणून सांगतो, माझा एक महाराष्ट्रामध्ये लेख आला होता, वेगवेगळ्या तर त्यांच्या दृष्टीने सेलिब्रिटीज, म्हणजे मी स्वतःला कधी समजत, नाना पाटेकर झाला त्या पुढच्या रविवारी माझा आला होता मठामध्ये, आणि मी त्यावेळी लिहिलं होतं सगळं लंडन पॅरिस सगळं.
हां. हां. बरं. हं.
माझी खाद्ययात्रा माझा लेख माझा खूप प्रसिद्ध आहे, एका दिवाळी अंकात प्रसिद्ध झाला होता, टोकियो लंडन कुठे कुठे चांगलं मिळतं सगळं लिहिलं होतं.
बरं.
ठाण्यामध्ये राममारुती रोडवरती एक राजमाता नावाचं दुकान आहे, तिथे वडापाव अतिशय चांगला मिळतो लिहिलं होतं आणि तो अंडरलाईन करून एनलार्ज करून लावला की तिथे, आणि पुढच्या वेळेस साहेब लावलाय म्हणतो, पुढचे पंधरा दिवस तुम्हाला वडा फुकट म्हणतो.
हां.
<laughs> अच्छा अच्छा गमती.
<laughs> नाही, नाही. आता इतकी वर्ष तुम्ही पुण्यात आहात. पुण्यातलं तुम्हाला ठिकाण सांगायला लागेल.
पुण्यातल्या अनेक म्हणजे हे तुम्हाला सांगतो, पूर्वी आप्पाची खिचडी म्हणून होता, आता बंद झालं ते जिमखानापासचं.
हं. होय, मग. हं.
पण बिपिन नावाचं ब्रेकफास्ट हा अप्रतिम आहे, रस्त्यावर उभं राहून लोक घेतात. मी गरवारेच्या समोर, म्हणजे गर डेक्कनचं म्हणजे जाताना अप्रतिम आहे.
कुठे आहे ठिकाण त्याला मलाही माहीत नाही. ओके. बरं, बरं, बरं. अच्छा.
तसे चिकारच आहे, दोस्तानोच आहे, आता नवीन निघाले तिथे अनेक, मला अनेक तऱ्हेचं.
बरं.
आता मेक्सिकन इथे निघालेले. मी अमेरिकेत असताना चिचीज रेस्टॉरंट होतं, तिथे मला आवडायचं.
बरं.
तसंच पिझ्झा, पि पि पिझ्झा एका कस्टमरला आम्ही देत नसू, मग ते जंक फूड म्हणजे कस्टमरला आम्ही प्रॉपर रेस्टॉरंटमध्ये घेऊन जायचो, म्हणजे मॅनहॅटनमध्ये कुठेही.
हां. ओके.
पण तरुणांमध्ये पिझ्झा बर्गर सगळे आहेत. तर पिझ्झामध्ये सुद्धा थिन अँड क्रिस्पी जो असतो ना, तो बर्टुचीज पिझ्झा असतो.
हो.
जो बॉस्टनला मी खायचो, लॉस एंजल्सला किंवा ह्याला खायचो, तर तसे आपल्याकडे कमी मिळतात. आपल्याकडे पिझ्झा म्हणजे थिक मिळतात.
बरं. ए हो, अगदी आणि त्याला
पण चा डेक्कनवरती एक पिझ्झा होता, अप्रतिम पिझ्झा त्यावर तिथे मिळायचा.
अच्छा.
असे अनेक.
बरं, सोलापूरातलं सांगा आवडीचं.
सोलापूरला इडली गृह म्हणजे अनेक सुधा इडली गृह नावाचं आहे, तिथे अतिशय चांगलं तुम्हाला मिळतं.
बरं.
अनेक सोलापूरला तर म्हणजे इडली गृह प्रसिद्ध आहे. अगदी येऊन तुम्हाला चटणी आणि सांबार वाढतात, त्याचं मला फार कौतुक वाटतं. म्हणजे नंतर काय काय मुंबईला म्हणजे शेट्टी लोक काय सांबार का और एक्स्ट्रा लगेगा, हे येऊन अगदी आग्रहाने वाढतात, त्याचं मला भयंकर कौतुक वाटतं त्याचं.
अरे! आणि पण मुंबईमधलं सांगा एक दोन.
मुंबईमध्ये आता ठाण्याचं जसं सांगितलं तसं दादरला आहे.
हां.
म्हणजे मला महाराष्ट्र खरं म्हणजे सांगू का, मुंबईमध्ये पंजाबी म्हणजे अगदी धुमाकूळ घातलेला आहे, पण तीच चव असते हो सगळ्या ठिकाणी, तेच ग्रेव्ही सगळीच मला कारण त्याच रंगाची ती ब्राऊन झालं.
हो. एकच ग्रेव्ही असते सगळीकडे. हं.
त्यामुळे मला काही ठराविक गोष्टी आवडतात पंजाबीमधल्या. म्हणजे काळी डाळ, तर घी घी घातलेली काळी डाळ फार चांगली असते बरं का, फार छान.
ओके. पण तुम्ही व्हेजमधलं फक्त सांगताय?
पण म्हणजे नॉनव्हेज खातो पण कमी खातो.
हं, हां.
पण म्हणजे फिश आवडतो मला, चिकन आवडतो, पण मला म्हणजे मी त्याच्यावर काही माझं हे नाही आहे. म्हणजे धर्मविरोधी मी निसर्गाला देव आणि माणुसकीला धर्म मानतो, त्यामुळे मला काही धर्माविरोधाचा काही प्रॉब्लेम नाही लकीली.
अच्छा. हां.
आणि मी समता मानतो सगळ्या बाबतीत, धर्म, जात, रंग, मला काही कशाचं काही हे नाही. मी सगळीकडे समानता असली पाहिजे असं माझं मत आहे.